Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. अहिल्यानगर दक्षिण लोकसभा निवडणूक 2024ची रणधुमाळी सुरू झाली आहे. महायुतीकडनं खासदार सुजय विखे पाटील यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे, तर महाविकास आघाडीकडनं आमदार निलेश लंके किंवा त्यांच्या पत्नी राणीताई लंके या निवडणूक लढवणार आहेत असं चित्र दिसतंय. असं असलं तरी विखेंबाबतीत सर्वसामान्य मतदार नागरिकांच्या भावना जाणून घेण्यात आल्या आहेत.
विखे म्हणजे तरुण खासदार आहेत आणि तरुण पिढीला काहीतरी करून देणार आहेत ती. त्याच्यामुळं आपण विखेंच्या पाठीमागं राहिलं पाहिजे आणि विखेंना साथ दिली पाहिजे, त्यांचे हात बळकट केले पाहिजे. कारण काय, तरुण तडफदार दक्षिण मतदारसंघातला तरुण आणि तडफदार खासदार असं मला वाटतं. म्हणून आपण त्यांना मतदान करू आणि त्यांचे हात बळकट करू आणि मोदींचे हात बी बळकट करू आणि म्हणून भाजपला मतदान, सगळेजण मिळून भाजपला मतदान देऊ, म्हणजेच आपल्या मोदींचे हात बळकट करू.
पाटील हे निवडून येणार. त्यांनी मतदारसंघात लाईटीचे, रोडचे कामे भरपूर केले. या मतदारसंघातले लोक त्यांच्या मागं आहेत.
नितीन वैजनाथ बुसुडे, तालुका जामखेड, जिल्हा अहमदनगर. भाजपच्या कामावर आम्ही फार समाधानी आहे, कारण नरेंद्र मोदीचं काम उच्च आहे आणि मान्य राम शिंदे साहेबांचं बी काम उच्च आहे. त्यामुळं भाजपला 100% निवडून येणार हे खात्रीशीर सांगू शकतो.
नाही नाही, सुजय विखे पाटील यांचं मतदारसंघातील
विखेंचं विजन फार मोठं आहे आणि नरेंद्र मोदींचे हात बळकट करण्यासाठी, त्यांना पुन्हा तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी आपल्याला भाजपला मतदान करावं लागेल.
एक युवक खासदार म्हणून
महिलांबद्दल त्यांनी अनेक उपक्रम राबवले. बचत गटासंदर्भात अनेक विविध उपक्रम केले.
प्रश्न विचारा ना.
सध्याच्या अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये सध्या एकीकडे सुजयदादा विखे व दुसरीकडे निलेश लंके. काय वाटतं?
सध्याचं जर वातावरण बघितलं तरी सरळ सरळ सुजयदादा विखे पाटील यांच्याकडून दिसतोय. त्याच्यामुळं आता कसं वातावरण आहे, आजकाल कोणीही यायचं राजकारणात उभा राहायचं ह्या गोष्टी नाही चालत. आता विखे घराणा ही पूर्वीपासून तळागाळात माणसात उठल्या बसलेले, त्याच्यामुळं नवीन माणसाचं काहीही चालणार नाही. आता लाट सुजयदादा विखे पाटील वर नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान करायचं आहे, त्याच्यामुळं जनतेचा एक कौल सुजयदादा विखे पाटील यांच्याकडूनच राहणार आहे. त्याच्यामुळं लंके अजून कोणी त्यांची मंडळी राहील, अजून कोणी राहील, इथं कुणाचंही पान चालणार नाही. इथं फक्त सुजयदादा विखे पाटील हेच निवडून येणार.
जामखेड श्रीगोंदा रस्त्याला भरीव निधी आणला आणि हा रस्ता आता तुम्ही पाहत आहे, बरंच तुम्ही त्या रस्त्याने येत जात आहे, पण तुम्ही त्या रस्त्याच्या बाबत काय समाधानी आहात का? काय वाटतं तुम्हाला, त्यांनी एवढा निधी आपल्याला या रस्त्याला मिळालेला आहे, याबाबत तुमचं मत काय?
आजपतोर बरेच खासदार झाले, आमदार झाले, बरेचसे इलेक्शन झाले, पण आजपतोर कुणीही रस्त्यासाठी धडपड केली नाही. आज 5 वर्षात सुजयदादाला लोकांनी जसं निवडून दिलं त्याच पद्धतीने भरपूर त्यांनी निधी बी आणला आणि जिथं रस्ते जायसारखे नव्हते तिकडे केले. आज जामखेड कर्जत रस्ता जर तुम्ही बघितला तर असा रस्ता आमच्या कधीच झाला नसता कोणत्याच पिढीत, पण ह्या पिढीत आम्हाला सुजयदादा यांच्यामुळं ह्या रस्ता बघायला भेटला.
सुजयदादा विखेंनी पहिल्यापासून आजोबापासून वडिलापासून जे पारंपरिक जे काम केलं आहे ते पारंपरिक केलेलं आहे. त्यांची आई बी जिल्हा परिषद अध्यक्ष होत्या आणि त्यांनी जे केलं आहे पूर्व पारंपरिक त्यांचा विरोध घाटामध्ये दवाखाना असो काही असो सर्वांची सेवा केलेली. त्याच्यामुळं सुजयदादा विखे पाटलाला कोणीही विसरत नाही आणि विसरणार बी नाही. लंके साहेबांनी जरी तिकडं कुठं कोरोनात कोणापाशी गेले आले हे आम्हाला माहीत नाही, पारनेरचे असतील ते नसतील, ते आमदारीत माहिती पारनेरचे, पण आम्ही त्यांची इकडं अनुभव नाही आम्हाला जास्त. आम्ही सुजयदादाला विखेला ओळखतो जास्त.
हे पाटील बोलतोय. सुजय दादा ही घराणा म्हणजे परंपरा राजकीय घराणा आहे आणि गाय गरिबाकडे भरपूर लक्ष देते आणि परंपरा तीच निवडून येणार शकतो. बाकी ह्याच्या पुढं काय बोलत नाही.
अशोक वीर, C 24 तास, जामखेड.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.